नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? हां, मी अनिसा शफीक, मी Anisa ka zaikaa चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज मी बनवणार आहे एक अशी रेसिपी जी घराघरात पावसाळ्याच्या दिवसात बनतेच बनते. तर मी आज बनवणार आहे सांडग्याची रेसिपी. हां, मी सांडगे बनवत होते तर मी विचार केला तुमच्यासोबतही शेअर करते. तर मी मिश्र डाळींचे सांडगे बनवले होते, त्याची मी रेसिपी दाखवत आहे तुम्हाला आणि खूप सुंदर होते. आयत्या वेळेला आपण बनवू शकतो जेव्हा भाजीला काही नसेल तर. तर चला आपण बघूया सांडगे बनवण्यासाठी आपल्याला काय काय जिन्नस लागतात. तर चला, आज मी बनवणार आहे चटपटीत सांडग्याची भाजी. हां, हे माझे मिश्र डाळींचे सांडगे आहेत आणि हे मी घेतले आहेत. तर हे मी घरगुती पद्धतीने बनवलेले सांडगे आहेत मिश्र डाळींचे, खूप टेस्टी लागतात आणि आयत्या वेळेला भाजीला काय नसेल तर आपण याची भाजी करू शकतो. खूपच टेस्टी आणि चविष्ट होते. तर मी हे सांडगे दोन चमचे तेलावर छान भाजून घेणार आहे. तर मी आता गॅस चालू केला आहे आणि त्यात दोन चमचे तेल घातलं आहे. आता मी त्यात सांडगे घालून घेते आणि ह्याला छान आपण भाजून घेऊया. मी आता थोडीशी तुरीची डाळ भिजत घातली आहे, ते आपण ती सांडग्यात घालणार आहोत. तर थोडा वेळ भिजवून घेऊया. सांडगे आपले छान लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. खमंग असा वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खूपच सुंदर होते भाजी याची. आणि हा व्हिडिओ आज मी माझ्या माहेरातून बनवत आहे. मी माहेरी आलेली तर मी सांडग्याची भाजी बनवत होते, तर मी म्हटले शूट करून तुमच्यासाठी ही शेअर करावी. मी भाजून घेतलेले हे काढून घेतले आहेत सांडगे. आता मी इथे तेल गरम व्हायला ठेवलं आहे कढईमध्ये. आता आपण याला फोडणी घालून घेऊया. कांदा टाकूया. कांदा छान परतून घेऊया लाल होईपर्यंत. खूप सोपी आणि झटपट होणारी भाजी आहे ही. कांदा छान आपण परतून घेऊया. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत भाजून झाला आहे. आता मी ह्यामध्ये एक छोटा टोमॅटो टाकणार आहे. त्याला पण आपण छान भाजून घेऊया. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आता मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. ह्यामध्ये मीठ टाकून घेते आणि चांगलं भाजून घेऊया टोमॅटो पण.
मिठामुळे काय होते, टोमॅटो लवकर भाजला जातो आणि मऊ होतो. आता मी पाव चमचा हळद घालणार आहे. आता मी कांदा लसूण मसाला घालून घेते आणि भाजून घेते. आता मी हे भाजलेले सांडगे घालून मिक्स करून घेणार आहे याला छान. आता मी जी डाळ भिजवून घेतलेली ती घालून घेते, तुरीची थोडीशी भिजत घातलेली, आणि आता ती घालून मिक्स करून घेऊया. सांडगे आणि गरम गरम ज्वारीची भाकरी इतके सुंदर लागतात, खूप खूप टेस्टी लागतात. आता मी थोडेसे ह्याला भाजून घेतले. आता थोडंसं पाणी घालून घ्यायचंय आपल्याला आणि ह्याला झाकून शिजवून घ्यायचंय. झाकून मी शिजवून घेणार आहे याला. सांडग्यांना शिजायला थोडा वेळ लागतो, तर आपण मंद गॅसवर ह्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकून दहा ते बारा मिनिटं मी शिजवून घेणार आहे, नंतर दाखवते तुम्हाला. पहा, आपली सांडग्याची भाजी तयार आहे. टोटल पंधरा ते वीस मिनिटं लागले आहेत भाजी शिजायला. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता, दोन शिट्ट्या देऊ शकता. कुकरमध्ये सुद्धा खूप लवकर होते, पण अशी कढईतली भाजीची काही लज्जतच और आहे. तर आता मी सर्व करून दाखवते तुम्हाला. हा पहा, आमची सांडग्याची भाजी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर मी पेरून छान सर्व करून दाखवली आहे. तुम्ही पण अशी पहा आणि करा आणि मला सांगा कमेंट करून की कशी झालेली सांडग्याची भाजी टेस्टी टेस्टी. हां, आणि माझं चॅनल Anisa ka zaikaa ह्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.